आदरणीय पटणे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ संचालक सन्माननीय अमरसिंगजी ठाकूर, भीमाशंकरजी नंदर्गे, विजयसिंहजी राजपूत दादा, सन्माननीय.
विश्वनाथजी नंदर्गे, विनयजी बदोले, तालुका लागवड कार्यालयाकडून आलेले सर्व माझे सहकारी बंधू, शिक्षण विभागाकडून आलेले मुदगले मॅडम, आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हा सत्कार समारंभाचा आणि वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, असे सत्कार मूर्ती विद्यालयाचे मुख्याध्यापक माशळे सर, ज्यांचा वाढदिवस आहे आमच्या सिद्धेश्वर परिवाराचे संचालक सन्माननीय अमरसिंगजी ठाकूर साहेब, माझ्या विद्यालयातील सर्व शिक्षक बांधव, उच्च माध्यमिक विद्यालयाचे माझे सर्व सहकारी विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मागील 10 वर्षापासून आमच्या श्री सिद्धेश्वर विद्यालयामध्ये विद्यार्थ्यापासून, सेवकापासून, शिक्षक बांधवापासून मुख्याध्यापकापर्यंत आम्ही वाढदिवस साजरा करतो. हा वाढदिवस साजरा करत असताना विद्यार्थ्यांना याच्यामध्ये एक स्नेहाचा बांधिलकी जोपासता यावं, एकमेकाबद्दल प्रेम निर्माण व्हावं ही भावना होती. आणि मागील 3-4 वर्षापासून हा वाढदिवस साजरा करत असताना शाल, श्रीफळ, फेटा हे आणण्याचं काम आमचे सहकारी गायकवाड सर करायचे. ते खूप मनाने दिलदार आहेत. 3-4 वर्षानंतर मला वाटलं त्यांच्या खांद्यावरील जरा ओझं कमी करावं, आपणही एक वर्ष करावं. यावर्षी माझ्या शाळेतील शिक्षक बांधवाचा आणि विद्यार्थ्यांचा वाढदिवस आम्ही साजरा करत असताना थोडासा त्याच्यामध्ये बदल घडवून आणला की या वाढदिवसाचा फक्त एक कार्यक्रम, एक इव्हेंट म्हणून साजरा न करता आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यासाठी आणि माझ्या शाळेसाठी त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, म्हणून आम्ही काडरामे सरांचा वाढदिवस, प्राध्यापक काडरामे सरांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला आणि आम्ही विद्यालयातील गुणवंत आणि गरीब विद्यार्थ्यांना 5 युनिफॉर्म म्हणून आम्ही त्यांना भेट दिला. दुसरे आमच्या कला शिक्षक गायकवाड सरांचा वाढदिवस होता, त्यांच्याही वाढदिवसानिमित्त आम्ही आमच्या शालेय युनिफॉर्म आमच्या गरीब व गुणवंत विद्यार्थ्यांना देऊन आम्ही साजरा केला. फक्त एक कार्यक्रम करून हा चालणार नाही. आता विद्यालयाचे प्रमुख आहेत, त्यांचा कार्यक्रम थोडासा मोठ्या स्वरूपात झाला पाहिजे. हे झालं विद्यार्थ्याचा फायदा झाला. आता शाळेसाठी काहीतरी फायदा करावा म्हणून राष्ट्रीय हरित सेना आणि विज्ञान मंडळाच्या वतीनं आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 111 वृक्षारोपण आमच्या शालेय परिसरामध्ये लावून एक निसर्गाचं संगोपन आणि संवर्धन करण्याचा एक शुद्ध हेतू ठेवून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्र, जग झपाट्यानं वाढत आहे, त्या वाढती प्रगतीबरोबर, देशाची जगाची वाढती प्रगतीबरोबर वाढतं प्रदूषण, अवेळी पडणारा पाऊस, यामध्ये खूप मोठा तफावत निर्माण झालेला आहे. याचं एकमेव कारण म्हणजे आपण ज्या झाडाच्या फांदीवरती बसून तेच झाड आपण तोडण्याचं महापाप करत आहोत. आपल्याला सगळ्यांना वाटतं की झाडं जगवले पाहिजे, झाडं असलं तरच पाऊस पडतं, शुद्ध हवा मिळते, ही भावना सर्वांच्या मनामध्ये आहे, पण झाडं पण लावत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण यापुढे या गावामध्ये आपण सर्व विद्यार्थी आहोत. ग्रामपंचायतमध्ये सांगून आपण कुऱ्हाडबंदीचा हा कार्यक्रम आयोजित करू शकतो. आपण ते आपण करण्याचा मानस मुख्याध्यापकांच्या मतीने आपण करू, कारण निसर्गाचं संवर्धन आणि संगोपन केल्याशिवाय तुम्ही तरी जगणार नाही. तुमच्या भावी आयुष्य पिढीसाठी तुम्ही जे संपत्ती म्हणून तुम्ही पैसा अडका सोना तुम्ही घरात ठेवणार आहात त्याचा काही उपयोगी राहणार नाही. कारण तुमचा जन्मणारा मुलगा हा कुपोषित रोगी जन्मणार आहे. तो जर असं करायचं नसेल तर झाडं लावल्याशिवाय पर्याय नाही.
आज खरं तर दुग्ध शर्करा योगा म्हणावं लागेल. आमचे श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे संचालक मान्य श्री अमरसिंग दादा ठाकूर आणि त्या समवेत विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य मान्य श्री आर एम माशाळे साहेब या दोघांचाही आज वाढदिवस आहे. आणि या सिद्धेश्वर परिवारामध्ये 13/7 आजची तारीख पण 13/7 आहे आणि या दोन मान्यवरांचा या ठिकाणी आपण आता वाढदिवस साजरा करणार आहोत. सर्वप्रथम आमच्या श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे संचालक मान्य श्री अमरसिंग दादा ठाकूर यांचा वाढदिवस समारंभ मी आमच्या श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे संचालक मान्य श्री बसवराजजी कुंभारबाबा यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते दादांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करायचा आहे. दादांना संपूर्ण सिद्धेश्वर परिवार, सिद्धेश्वर शिक्षण संस्था, सिद्धेश्वर विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. स्काउट क्लिअर गो. या ठिकाणी दादांचं वाढदिवसाच्या शुभेच्छा आमचे ज्येष्ठ संचालक माननीय श्री भीमाशंकरजी रवींद्रजी साहित्य यांच्या शुभ हस्ते की आपण सादर करू व्हायचे. यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य माननीय श्री आर एम माशाळे साहेब यांचे मुख्याध्यापकाची धुरा सांभाळल्यानंतर संस्थेचं सहकार्य, संस्थेचं मार्गदर्शन, सर्व शिक्षकांचं साथ आणि विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय घेत साहेबांनी या 3 वर्षाच्या काळामध्ये संस्थेची, विद्यालयाची, विद्यार्थ्याची भरभराट केलेली आहे. त्याचबरोबर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये यांच्या काळामध्ये मागील वर्षी 101 झाड वृक्षांची लागवड झाली होती. या वर्षी 111 वाढदिवसानिमित्त वृक्षांची लागवड आताच सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते झालेली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मंत्री साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी विद्यालयाचे मुख्याध्यापक यांचा दोघांनाही अमरसिंग दादा यांना पण आणि मास्टर साहेब यांना देखील या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
देण्यात येईल अशी सादांनी स्वीकार करायचा. स्काउट क्लॅप. यानंतर पांचाळे सरांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार स्वीकारावा. Scout clap. यानंतर.
तर आज सरांच्या वाढदिवसानिमित्त हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे तो एक ऐतिहासिक पर्व ठरणार आहे. वृक्षारोपण आम्ही प्रत्येकाला सांगतो की प्रत्येकाने एक झाड लावा, परंतु या ठिकाणी सरांनी एक ऐतिहासिक भूमिका घेऊन या वाढदिवसानिमित्त त्यांनी 111 झाडांची लागवड केलेली आहे. आणि एक व्यक्ती ज्यावेळेस स्वतः 100 पावलं जरी चालतो किंवा 100 कृती करतो तेव्हा ते त्याचं कार्य ठरतं आणि 100 जणांना घेऊन जर त्यांनी एखादं कार्य केले तर ते अभियान ठरतं. असे एक वृक्षारोपणाचं अभियान सरांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या वाढदिवसानिमित्त मी सरांना व त्यांच्या सहकाऱ्यांना सर्वांना एक शुभेच्छा देते की त्यांचं निरोगी आयुष्य यापुढे राहावं आणि या वृक्षाच्या माध्यमातून त्यांना आरोग्य तर लाभणारच आहे, तर त्यांनी आरोग्याची संकल्पना ही संपूर्ण परिसरामध्ये सुद्धा घालून दिलेली आहे. वृक्षांमध्ये सुद्धा वृक्ष निवडते वेळेस विज्ञान मंडळाची अशी साथ भेटली की आयुर्वेदिक म्हणजेच औषधी वनस्पती, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देणाऱ्या वनस्पतींची लागवड या ठिकाणी झालेली आहे. तर सर्व बाजूंनी विचार करून जे वृक्षारोपण झालेलं आहे ते नक्कीच यशस्वी होणार आहे. एक सूर्य उगवतो म्हणजे आपल्याला एक चांगला दिवस देतो आणि एक वृक्ष उगवतो म्हणजे आपले पुढील सर्व दिवस चांगले उगवतात. तर पुढील सर्व वाढणाऱ्या वाढदिवसानिमित्त पुढील सर्व वाढणारे दिवस हे चांगले करण्यासाठीचं काम सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री पटणे सर, तसेच शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि माझे सर्व सहकारी, आज असा आनंद वाटला. आम्ही आज दोन तालुक्यामध्ये फिरतो, त्या लोहारा उमरगामध्ये. त्या दोन तालुक्यामध्ये फिरत असताना असा एवढा भव्य कार्यक्रम किंवा एवढं हे असं वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हे सुरुवातीला किंवा पहिल्यांदा झालेला आहे. इथं असं कार्यक्रम कुठंच झालेला नाही किंवा वृक्ष लागवडीचं ते काय कार्यक्रमा दिवशी फक्त केक आणणं किंवा हे करणं, असं हे नवीन किंवा युनिक कार्यक्रम असं कुठं झालेलं नाही. याबद्दल मी गुरव सर आणि त्यांचा जे पूर्ण स्टाफ आहे त्यांना खरंच मी मनापासून धन्यवाद देतो. कधी पाहिजे तेव्हा आम्ही तुम्हाला झाडं उपलब्ध करून देऊ. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
संचालक आमचे स्नेही अमरसिंहजी ठाकूर या दोघांचा वाढदिवस साजरी करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेले आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिक्षण विभागातले केंद्र प्रमुख आदरणीय मॅडम, वन विभागाचे सर्व अधिकारी, सर्व संचालक मंडळ, आमचे एक दुसरे मित्र खोबरे, सर्व शिक्षक बंधू भगिनी, माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आगळं आणि वेगळा अशा प्रकारचे एक वाढदिवस आपण या ठिकाणी साजरी केलेले आहोत. ही कल्पना ज्या माणसाच्या कल्पनेतून निघाली त्या कल्पनेला मी सलाम करतो. आणि नियोजन करणारे सगळ्यांचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, सेवक वर्ग या सर्वांचाही मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. राष्ट्रीय हरित सेना आणि विज्ञान मंडळ यांचं मी विशेष कौतुक करतो. एक आगळं आणि वेगळा अशा प्रकारचा पायंडा या ठिकाणी आपण निर्माण केला, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद. मुख्याध्यापकांचा 56वा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरी करीत आहोत. 6 5 11, 5 आणि 56 म्हणजे 6 5 11, 111 झाडं लावून या ठिकाणी आपण साजरी करीत आहोत. एक वेगळी कल्पना या ठिकाणी खरोखरच या कल्पनेचं कौतुक करणं गरजेचं.
वृक्ष लावून बाजूला होणारे आमचे हे मित्रमंडळी नाही, त्याचं सांभाळ करणं, त्याचं पालन पोषण करणं याची देखील जबाबदारी ST वर आता अधिक पडलेली आहे. आपण करत आहात, त्याचं कौतुक मी करतो, तुमच्या सहकार्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, पण अधिक जोमानं जिद्दीनं तुम्ही या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. तेव्हा ही हिरवळ कालांतरानं हे वन विभागाचे अधिकारी आणि मॅडम आल्यानंतर त्यांचं मन भरून आलं. त्यांनी आपल्या मुख्याध्यापकांचं मॅडमनी कौतुक केलं, आमचं मन आनंदानं भरून येतं. गुरव सरांचं कौतुक मॅडमनी केलं, त्याही ठिकाणी आमचं मन भरून येतं. असं सगळ्यांचं कौतुक करण्यायोग्य अशा प्रकारचं कर्तृत्व प्रत्येकाच्या हातून घडावं मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि राजेंद्र माशाळे 1921ला मुख्याध्यापक पदी आरूढ झाले. आमची विद्यार्थी संख्या मॅडम फारच खालावलेली होती. सर्व शिक्षकांनी, सेवक वर्गाने सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं, म्हणून पूर्व पदावरती ती संख्या यायला या ठिकाणी मदत झाली. विद्यार्थी संख्येच्या बाबतीत असो, शैक्षणिक गुणवत्ता वाढीच्या बाबतीत असो, स्कॉलरशिप परीक्षेचा निकाल उंचावण्याच्या बाबतीत असो, शिस्तीच्या बाबतीत असो, खरोखरच RM सरांचं कौतुक जेवढं केलं तेवढं थोडं आहे. आणि या सगळ्या गोष्टीला सर्व शिक्षक वृंद तनमन धनाने सहकार्य करतात, म्हणूनच हे यश या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. आणि याहीपेक्षा अधिक जोमानं जिद्दीनं सर्वांनी झोकून देऊन संस्थेचं नाव लौकिक कशा प्रकारे या ठिकाणी होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावं ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करून हा छोटासा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळांना, साहेब, आम्ही हे सगळं करू शकतो कारण तुमची साथ आमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. मी आदरणीय अध्यक्ष साहेब आणि सर्व संचालक मंडळांना सांगू इच्छितो की आम्ही एवढं सगळं का करू शकतो कारण तुमचं मार्गदर्शन आणि तुमची नेहमी साथ आमच्यासोबत आहे म्हणून हे यशस्वी होतं. म्हणून जोरदार आमच्या सर्व संचालक मंडळांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव साहेब यांच्यासाठी आपण स्काउट क्लॅप करायचा आहे. Scout clap go. यानंतर एक विद्यार्थी, त्याचा वाढदिवस आहे, आर्यन अरविंद कांबळे. मी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री पटणे साहेब यांना विनंती करतो की या विद्यार्थ्याचा या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्याचं पेढा भरवून त्याचा वाढदिवस साजरा करावा. इयत्ता पाचवीतील हा नवीन विद्यार्थी.